रायगड सम्राट अल्पावधिक लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
रायगड जिल्हा परिषद शाळा काळुंद्रे महोत्सव सुरू. जिल्हा परिषद शाळा काळुंद्रे येथील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी हा महोत्सव सुरू केला असून या महोत्सवांमध्ये मुलांच्या अंगी असलेल्या गुणांना संधी देण्याचे प्रयत्न शाळा कमिटीकडून करण्यात आले आहेत. यामध्ये विविध प्रकारचे खेळाचे सामने घेण्यात आले, सांस्कृतिक कार्यक्रम ठेवण्यात आला, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व पारितोषिक वितरण करण्यात आलं. या कार्यांसाठी विद्यार्थी, माजी व त्याचबरोबर ग्रामस्थ व शाळा व्यवस्थापन समितीचे राजू पाटील, संजय घरत, सुनील म्हसकर, सर्व पदाधिकारी, मुख्याध्यापक प्रेमलाल धोबी व शिक्षक वृद्ध यांच्यासह पालक यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
आज या ठिकाणी काळुंद्रे गावामध्ये आम्ही आमच्या शाळेच्या वतीने आणि शाळा व्यवस्थापन समिती काळुंद्रे यांच्या वतीने मी या ठिकाणी काळुंद्रे महोत्सव हा साजरा केलेला आहे. त्याच्यामध्ये बौद्धिक स्पर्धा, त्याच्यानंतर क्रीडा स्पर्धा, आज सकाळी मार्केट डे होतं आणि आता आपल्यासमोर आपण सगळे पाहत आहेत की सांस्कृतिक कार्यक्रम हा ठिकाणी आम्ही सादर केलेला आहे. आमच्या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी, त्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी, आज उद्याचे भविष्य, भारताचं भविष्य आहे, त्यांना तयार करण्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. आमची कमिटी, आमचे ग्रामस्थ, हितचिंतक सर्वजण या ठिकाणी आपापल्या परीने मदत करत आहेत आणि आमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना योग्य तो सहकार्य करत आहेत. धन्यवाद.
3 दिवसापासूनचा हा आपला काळुंद्रे महोत्सव या ठिकाणी आपण साजरा करत आहोत. सर्वप्रथम या ठिकाणी मी कुलवाणी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, सत्यशोधक महात्मा ज्योतिराव फुले, कर्मवीर भाऊराव पाटील, लोकनेते अप्पासाहेब नारायण पाटील, भूमिपुत्रांचे कैवारी लोकनेते दिवा पाटील साहेब यांना मी वंदन करतो. या ठिकाणी धोबी सरांनी या ठिकाणी काही गोष्टी या ठिकाणी मांडल्या, परंतु या ठिकाणी आज आपल्या मंचावर माजी सरपंच प्रकाश मस्कर या ठिकाणी उपस्थित आहेत. ते सुद्धा या ठिकाणी या गावाचं बऱ्याच वर्षापासून ते नेतृत्व करत होते. त्यांच्या कारकिर्दीत सुद्धा त्यांनी चांगलं कार्य केलेलं आहे. यानंतर मंचावर आमचे बापू आहेत, प्रकल्पग्रस्त संघटनेचे उपाध्यक्ष, तसेच पोलीस पाटील भाऊ घरत, सुनील मस्कर, गणेश घरत आणि या ठिकाणी माझ्यासमोर असलेला आमचा ग्रामस्थ. खरं तर आम्ही हे जे कार्य करतोय हे गावाच्या सहकार्याने करतोय.
धोबी सर, आपण जरी बोलले असलात की आम्ही या ठिकाणी लक्ष देतोय किंवा या ठिकाणी जी उभारी घ्यायचा प्रयत्न करतोय, त्याचं कारण एकमेव आहे, गाव आमच्या पाठीशी आहे आणि गावाच्या सहकार्यातून, गावाच्या विश्वासानं, गावाला सोबत घेऊन, गाव शाळेचा आणि शाळा गावाची या हेतूनं या ठिकाणी भविष्यातही आपण काम करणार आहोत. या ठिकाणी सर, आपण 7 महिन्यापूर्वी आलात आणि त्यावेळेस आमच्या शाळेचा पट होता 75 आणि आज आमच्या शाळेचा पट आहे 103, कारण आजच एक विद्यार्थी आमच्याकडं नवीन आलेला आहे. असा 103 विद्यार्थी या ठिकाणी आज शिकत आहेत. यानंतर ज्युनियर, सिनियर आणि नर्सरी असे तीन वर्ग आपण 1 फेब्रुवारीपासून सुरू केलेले आहेत आणि जवळपास 65 विद्यार्थ्यांनी या ठिकाणी प्रवेश घेतलेला आहे आणि असा जवळपास 168 विद्यार्थी या ठिकाणी आज शिकत आहेत. या ठिकाणी आपण काळुंद्रे गावाच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं, काळुंद्रे प्रकल्पग्रस्त संघटनेच्या वतीनं या ठिकाणी 1 एकरचा भूखंड हा 1970 मध्ये सिडकोने आबाद ठेवलेला आहे, सिडकोकडून सोडवलेला आहे आणि या शाळेचा 1 एकर जागा आहे. या जागेवरती एक मोठी इमारत या ठिकाणी आपण पाहत आहे की ग्राउंड प्लस 3ची इमारत या ठिकाणी आपण करण्याचा आपला पुढचा ध्येय आहे आणि या ध्येयाच्या दृष्टिकोनातून आम्ही पुढे चाललेलो आहोत. या ठिकाणी काळुंद्रे महोत्सव साजरा होत असताना आपण 3 दिवसापासून हा प्रवास करत आहोत आणि हा शेवटचा आपला गॅदरिंग आहे आणि या गॅदरिंगच्या निमित्तानं या संपूर्ण गावाला एकत्र करण्याचं काम आपण शाळा व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून आणि शाळेच्या विद्यार्थी आणि शिक्षक वृद्ध यांच्या माध्यमातून या ठिकाणी करत आहोत. या ठिकाणी आपण शासनाचे तीन शिक्षक आणि ग्रामस्थांचे सहा शिक्षक असे 9-10 शिक्षक या ठिकाणी आपण ठेवलेले आहेत आणि या ज्या शिक्षकांचा या ठिकाणी आपण सत्कार केला, आपल्याला सांगून आश्चर्य वाटेल, 4 आणि 5 हजार रुपयाच्या मानधनावरती, एवढ्या क्षुल्लक मानधनावरती दिवसभर या ठिकाणी शिक्षक शिकवत असतात. त्यांचं या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने आपण सत्कार स्वागत करूया. आज मला सांगा, 4 आणि 5 हजार रुपये मानधनावरती कुठला शिक्षक दिवसभर शिकू शकतो? परंतु एवढं मोठं काम या ठिकाणी शिक्षकांच्या माध्यमातून होत आहे. या ठिकाणी या कार्यक्रमाला ग्रामस्थांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो. धन्यवाद.